वेध जिल्हा परिषद निवडणुकीचे लक्ष आता सगळ्यांचे. निवडणुका सर्व 31 जानेवारीपर्यंत होणार. जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक अंदाज ऑक्टोबर अखेर किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार. दुसऱ्या टप्प्यात नगरपालिका, दुसऱ्या टप्प्यात महानगरपालिका अशी निवडणूक होणार. मतदारसंघात चर्चेला उधाण. कोणता झेंडा घेणार हाती, कोणता पक्ष, कोणतं चिन्ह? वेध जिल्हा परिषद निवडणुकीचे. कोण पंचायत समितीवर समाधान होणार तर कोण जिल्हा परिषदची बाजी मारणार हे लवकरच ठरणार. मतदारसंघात मात्र चर्चेला उधाण आले आहे. पांडुरंग परिवाराच्या हाती एकमुखी सत्ता आहे. विठ्ठल परिवारात फूट, याचा फायदा कोणाला होणार? आमदार अभिजित पाटील सक्षमपणे निवडणूक लढणार. प्रशांत परिचारक, बबनदादा, भगीरथ भालके, कल्याण काळे, गणेशदादा पाटील यांची भूमिका महत्वाची. पण करकंब गटात देशमुख यांचे वर्चस्व कायम आहे. करकंब गट सर्वसाधारण निघाला तर करकंब गावातून व गणातून इच्छुक हे आहेत: अदिनाथ देशमुख, राहुल पुरवत, बाळासाहेब देशमुख, प्रदीप पाटील, बाळासाहेब शिंगटे, सुभाषभाऊ गोळमे, इतर मागासवर्गीय शरदचंद्र पांढरे, बाबूराव जाधव, राहुल पुरवत, बिरुदेव पारेकर, सचिन शिंदे, औदुंबर कुंभार, विजय माळी, रामभाऊ सलगर, मनोज पवार, रमेश खरेंची पत्नी किसन सलगर. करकंब उमरे गावातून, जळवली गावातून ज्योतिराम मदने, जाधव सर, कांतीलाल नरसाळे, समाधान नरसाळे, कानापुरीचे प्रेम चव्हाण, नंदुरे गावाचे माणिकराव माने, संतोष बिगारे, बार्डीचे दिनकर कवडे, बालाजी कवडे, रामभाऊ आबुरे ही नावे चर्चेमध्ये आहेत. SC आरक्षण निघाले तर करकंब गणातून व गटातून राजाभाऊ शिंदे, महेंद्र शिंदे, वंशदीप शिंदे, राजेश खरे, संजय खडके, अनिल शिंदे, सोमनाथ गायकवाड, लक्ष्मण वंजारी.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.